कोंढवा येथील 40 एकर जमिनीचा वाद पुन्हा चिघळला आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे पुत्र parthpawar यांच्या कंपनीला दिलेल्या या जमिनीचा व्यवहार रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झाली असली तरी त्यासाठी तब्बल 42 कोटी रुपये भरावे लागणार असल्याची माहिती सह जिल्हा निबंधक संतोष हिंगणे यांनी दिली आहे. पहिल्या व्यवहाराच्या वेळी या जागेवर IT park उभारण्याचे कारण देण्यात आले होते. मात्र ते कारण बाद झाल्याने 21 कोटी रुपयांचे मुद्रांक शुल्क वसूल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आणि आता व्यवहार रद्द करतानाही तेवढ्याच रकमेत म्हणजे आणखी 21 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. म्हणजेच एकूण 42 कोटींचे शुल्क देणे कायद्यानुसार आवश्यक ठरणार आहे. तथापि व्यवहार रद्द करण्यासाठी संबंधित कंपनीची प्रतिनिधी शीतल तेजवानी यांनी स्वतः निबंधक कार्यालयात हजर राहणे बंधनकारक आहे. त्या हजर न राहिल्यास व्यवहार रद्द होऊ शकणार नाही, असे हिंगणे यांनी स्पष्ट केले. पैसे न भरल्यास सक्तीने वसुली करण्याची तरतूदही कायद्यात आहे. या निर्णयाविरोधात अपील करण्याचाही अधिकार कंपनीला आहे. दरम्यान या प्रकरणात parthpawar यांची अमुडिया कंपनीत 99% मालकी तर दिग्विजय पाटील यांची केवळ 1% मालकी असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणात दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी parthpawar यांच्यावर कारवाई का झाली नाही, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अध्यक्ष शरद पवार यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले, या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राचे गृहमंत्री देतील. त्यावर मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की FIR त्या व्यक्तींवरच दाखल होतो ज्यांनी अधिकृत स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे व्यवहार करणाऱ्या अधिकृत सिग्नेटरींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरकारने कोणालाही वाचवलेले नाही, नियमांनुसारच कारवाई सुरू आहे. तपासादरम्यान कुणाचाही सहभाग आढळल्यास त्यावर कारवाई होणारच. या सगळ्या घडामोडींमुळे parthpawar यांच्या जमीन प्रकरणाचा गुंता आणखी वाढल्याचं स्पष्ट होत आहे.